आजच्या गोष्टीचे नाव आहे सिंह आणि उंदीर. एका जंगलात एक सिंह झाडाखाली झोपलेला होता. तेवढ्यात एक लहानसा उंदीर खेळता खेळता सिंहाच्या अंगावरून धावला. सिंहाची झोपमोड झाली. रागाने सिंहाने उंदराला आपल्या पंजात पकडले. उंदीर घाबरून म्हणाला, “महाराज, मला माफ करा. कधीतरी मी तुमची मदत करीन.” सिंहाला हसू आले. एवढासा उंदीर आपली काय मदत करणार? पण दयाळूपणाने सिंहाने उंदराला सोडून दिले. काही दिवसांनी सिंह शेतकऱ्याने लावलेल्या जाळ्यात अडकला. तो जोरजोरात डरकाळ्या फोडू लागला. तेव्हा उंदराच्या कानावर सिंहाचा आवाज पडला. उंदीर ताबडतोब आला आणि आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळे कुरतडू लागला. थोड्याच वेळात सिंह मोकळा झाला. सिंह म्हणाला, “आज तू माझा प्राण वाचवलास. लहान असलास तरी तुझी मदत मोठी आहे.” उंदीर आनंदाने निघून गेला. गोष्टीचा बोध आहे, कोणीही लहान नसतो. प्रत्येकाची मदत कधी ना कधी उपयोगी पडतेच.